हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. वय कितीही असो, साडीवरील प्रेम हे महिलांचे कधीच कमी होऊ शकत नाही. वयासह आपली आवड नक्कीच बदलू शकते. वय वाढलं की प्रत्येकीलाच हलक्या फुलक्या आणि स्किन फ्रेंडली फॅब्रिकच्या साड्या हव्या असतात. जास्त वयांच्या स्त्रियांसाठी कॉटन, सिल्क, शिफॉन, लिनन फॅब्रिकच्या साड्या अगदी बेस्ट असतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्याच्या लेटेस्ट आणि सध्या नव्याने ट्रेंडमध्ये आलेल्या साडीचा नवीन पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या जरी काठाच्या असून संपूर्ण साडी जरी विविंग चेक्स पॅटर्नमध्ये येते. या साडीच्या पदराला गोंडेही दिलेले आहेत. या सर्व साड्या डस्टी पेस्टल कलरमध्ये असून यामध्ये सहा कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. या साडीवर मल्टी कलरमध्ये प्रिंटेड वर्कही केलेले आहे. व्हाईट कोयरी डिझाईनमध्ये केलेले प्रिंट वर्क हे साडीवर खूपच उठावदार दिसत आहे. या साडीवरील ब्लाऊज पीसही सुंदर प्रिंट वर्कचा आहे. जर तुमचे वय जास्त असेल तर या अशा साड्या तुम्ही नेसण्यासाठी निवडायला हव्यात. जर तुम्ही तब्येतीने थोडा जास्त असाल तरी या साडीत तुम्ही स्लिम दिसू शकता, कारण या साड्या कॉटनच्या असल्या तरी कडक फॅब्रिकमध्ये नाही तर अगदी सॉफ्ट आणि मऊ सूत आहे. या साडीमध्ये तुम्हाला आरामही मिळेल आणि या साड्या तुम्हाला स्मार्ट सुंदर लुकही देतील. या साडीची किंमत एक हजार ते अकराशेच्या रेंजमध्ये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.